नमस्कार. स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन या प्रांगणामध्ये आता लवकरच ध्वजारोहण होणार आहे. ध्वजाला मानवंदना देण्यासाठी हे लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन या शाळेचे स्काउट पथक आणि गाईड पथक या ठिकाणी तयार आहे. पाहुण्यांच्या प्रतीक्षेत. पाहुण्यांचं आगमन झाल्यानंतर पाहुण्यांना घेऊन हे पथक ध्वजस्तंभाकडे जाईल आणि त्यांना त्या ठिकाणी ध्वजारोहण लगेचच संपन्न होईल.
ए नीट उभा.
विश्राम. सावधान. स्काउट गाइड पथक जगह पे कदम ताल शुरू करेंगे. शुरू कर.
ए.
सामने सलामी देना, सामने सलामी दो. आप नीचे.
आदरणीय शिक्षकगण, माझे विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षगाठीप्रमा वर्षगाठीनुसार आपणास मी शुभेच्छा देत आहे. या देशाचं स्वातंत्र्य प्राप्त करण्यासाठी असंख्य ज्ञात अज्ञात क्रांतिकारकांना जे बलिदान दिलं त्याला मी नम्रपणे वंदन वंदन करतो. तसेच ज्यांनी स्वातंत्र्याच्या लढ्यात भाग घेताना स्वातंत्र्य प्राप्ती करून दिले असंख्य स्वातंत्र्यवीरांना देखील मी मी नमन करत आहे. आज मला विशेष आनंद होत आहे की आज आपला देश मजबूतीकडे चाललेला आहे, आपला देश विकसित होऊ लागलेला आहे, विकसित झालेला आहे आणि त्याला जर सगळ्यात महत्त्वाचं परिश्रम असेल तर आपल्या शिक्षक बांधवांचे, देशातील जेवढे शिक्षक आहेत त्यांच्या पुढे मी नतमस्तक होतो. या प्रसंगी आपल्याला शुभेच्छा देत असताना विद्यार्थ्यांना विशेषतः इतकं सांगेल की खूप खूप अभ्यास करा, भरपूर परिश्रम करा, खेळातील प्रावीण्य दाखवा. आताच नुकतं ऑलिम्पिक झालं, त्या ऑलिम्पिकमध्ये पुढच्या ऑलिम्पिकमध्ये तुम्ही दिसला पाहिजे अशी अपेक्षा या प्रसंगी बाळगतो. आणि आपणाला पुन्हा एकदा शुभेच्छा देताना फक्त घोषणा देणार आहे त्याप्रमाणे भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, जय हिंद, जय हिंद, जय हिंद,
अरे वा, जय.
जय हिंद, राम राम. मी हिलाल माळे आपल्याला अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपण इथं देशाच्या स्वातंत्र्यासाठी सर्व गोळा झालात आणि चांगल्या प्रकारे स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, त्याबद्दल सर्वांच्या शुभेच्छा.
सांगणार आहे. आवाज येतोय पाठीमागे? उत्सव हा भारतीय स्वातंत्र्याचा, उत्सव हा भारतीय स्वातंत्र्याचा, देशासाठी शहीद वीरांना वंदन करण्याचा, देशासाठी शहीद वीरांना वंदन करण्याचा उत्सव हा तीन रंगांचा, भारतीय तिरंग्यासमोर नतमस्तक होण्याचा उत्सव सर्व भारतीयांचा, आपल्या सर्वांचा मान आणि सन्मानाचा, अभिमानाचा. खरोखरच या.
तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच विडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी जन्मभर या व्यसनापासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
हम सब बच्चे, अरे देश की रक्षा कौन करेंगे? अरे देश की रक्षा कौन करेंगे? हम सब बच्चे, हम सब बच्चे. जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की. राष्ट्रीय ध्वजाचा, राष्ट्रीय ध्वजाचा.
कार्यक्रमाच्या टप्प्यात आपण पोहोचलेलो आहोत आणि
आभार मानण्याचं काम इथे या ठिकाणी सुरू आहे.
कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण पोहोचलेलो आहोत आणि अतिशय गोड असं काम माझ्या माझ्यावर सुपूर्त करण्यात आलेलं आहे, ते म्हणजे आभार प्रदर्शनाचं. फक्त की कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लागला ज्यांचा ज्यांचा हातभार, कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लागला ज्यांचा ज्यांचा हातभार, तेव्हा मानलेच पाहिजेत त्यांचे आभार.
आणि मग या सर्व कार्यक्रमाची सांगता बिस्किट वाटून झालेली आहे. सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप या ठिकाणी होत आहे. सर्व शिक्षक खाऊ वाटपाचं काम करतायत. आपल्याला पुणे महानगरपालिकेच्या वतीनं प्रत्येक विद्यार्थ्याला मिळेल इतक्या प्रमाणात खाऊ वाटला जातोय.
मुलं गेली खाली. नाही म्हणते, आम्ही नाही बोललो.